विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरतीचे फॉर्म भरण्यासाठी 4 दिवस बाकी आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकच ट्रेंड चालू आहे. कोणत्या जिल्ह्यामध्ये किती फॉर्म आले आणि याच्यामार्फत सर्वात मोठी जी दिशाभूल केली जात आहे ती काय आहे आणि फॉर्म भरण्यासाठी मुदतवाढ होणार आहे का, डिटेल्समध्ये माहिती सांगणार आहे. आणि आजपर्यंत कोठे किती फॉर्म आले याची देखील माहिती, ऑथेंटिक माहिती, खरी माहिती पुराव्यासहित तुम्हाला देणार आहे. अशाच प्रकारची माहिती सर्वात प्रथम बघत राहण्यासाठी, खरी माहिती पुराव्यासहित बघत राहण्यासाठी अजून आपल्या YBD Academy या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनलाही ऑन करा. आणि दिशाभूल कशी केली जात आहे, कुठे किती फॉर्म आले, याच्यावरती सिलेक्शन किती डिपेंड आहे हे देखील सांगणार आहे. त्या अगोदर येथे छोटीशी माहिती येथे सांगून घेतो. पोलीस भरतीच्या सरावासाठी स्मार्ट स्टडी नांदेड यांनी 2 पुस्तके लॉन्च केलेली आहेत. पोलीस भरती 272 प्रश्नपत्रिका संच आणि पोलीस भरती 411 प्रश्नपत्रिका संच. दोन्ही पुस्तकांमध्ये येथून मागे झालेल्या नवीन आणि जुन्या सर्व प्रश्नपत्रिका स्पष्टीकरणासहित कव्हर करण्यात आलेल्या आहेत. जर तुम्हाला घ्यायचे असेल तर कोणत्याही जवळच्या पुस्तक विक्रेत्याकडून कमी किमतीमध्ये डिस्काउंटमध्ये तुम्ही नक्की खरेदी करा आणि ही पुस्तके सर्वत्र महाराष्ट्रामध्ये उपलब्ध आहेत. जर ही पुस्तके तुम्हाला ऑनलाईन घ्यायची असेल तर ॲमेझॉन, फ्लिपकार्टवरून तुम्ही खरेदी करू शकतात. आता व्हिडिओचा मुद्दा मी तुम्हाला येथे मेन सांगून घेतो. तुम्ही देखील फॉर्म भरल्याच्या नंतर तुम्हाला खरी माहिती जर पाठवायची असेल तर 94 बघू शकता 9403169816 या नंबरवरती खरी माहिती डिपेंड करेल. तुम्ही खोटी पाठवता, एडिट करून पाठवता त्याच्यावरती आहे. जास्त करून यूट्यूबवाले, टेलिग्राम ग्रुपवाले अनेक ठिकाणी यूट्यूबवरती विद्यार्थ्यांना, यूट्यूब चॅनलवाल्यांना एडिट करून माहिती पाठवता, इथे जास्त फॉर्म आले तेथे भरू नका असे तसे व्हायरल होत आहे. ही सत्यता आहे आणि ही दिशाभूल करत आहे. कसे करतात हे देखील मी तुम्हाला पुढे सांगतो. सर्वात महत्त्वाचं, ठाणे शहरला सर्वात जास्त दिशाभूल केली जात आहे. एवढे फॉर्म आले, तेवढे फॉर्म आले, तिथे कोणी भरू नका असे तसे टेलिग्राम ग्रुपवरती ट्रेंड चालू आहे. यूट्यूबवरती देखील दिशाभूल केली जातात. तर ठाणे शहरचे एक्झॅक्ट मला या ठिकाणी माहिती काढण्यासाठी तुम्ही देखील फॉर्म भरल्याच्या नंतर 9403169816 आज भरल्याच्या नंतर नक्की व्हॉट्सअप करा. तुमचं नाव, माहिती वगैरे सर्व हाईड केले जाईल. तुमचं फक्त ॲप्लिकेशन नंबर दाखवला जाईल प्रूफसाठी. ठीक आहे. आता महत्त्वाचा एक मुद्दा सांगून घेतो. कुसडगाव बघू शकता, SRPF Kusadgaon आज रात्री बघू शकता, आज म्हणजे 12:30 वाजता रात्री भरलेला आहे हा फॉर्म. बघू शकता किती भरलेला आहे, किती 7747. आता नवी मुंबई बाबत देखील मोठी या ठिकाणी दिशाभूल केली जात आहे. तर नवी मुंबई सकाळी 7 वाजून 10 मिनिटांनी भरलेला आहे. अर्ज क्रमांक 4039 आहे फक्त. आणि काही टेलिग्राम ग्रुपवाले आणि यूट्यूबवाले सांगत आहे की येथे 13,000, 14,000, 15,000 फॉर्म आलेले आहेत. तर स्वतः या ठिकाणी मोहन काळे सरांनी हा फॉर्म भरलेला आहे, त्यांनी ही ऑथेंटिक माहिती दिलेली आहे. आज सकाळी 7 वाजून 10 मिनिटांपर्यंत फक्त 4039 हा अर्ज क्रमांक आहे नवी मुंबईसाठी. ठीक आहे. दिशाभूल अनेक करणारे आहेत, परंतु मार्गदर्शन योग्य करणारे कमी आहेत. ठीक आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला एवढीच विनंती आहे का, आता मी तुम्हाला मेन मुद्दा सांगतो. विद्यार्थ्यांचा जो प्रश्न वारंवार येत आहे की मुदतवाढ मुदतवाढ होणार आहे का? तर या ठिकाणी विद्यार्थ्यांना मी एवढंच सांगेल की मुदतवाढ झाली अगर नाही झाली याचं होईल किंवा होईल हे कोणाही कोणावरही अगदी माझ्यावरही विश्वास ठेवू नका. मुदतवाढ होणार नाही असेच धरून चला आणि आजच एक दिवसामध्ये तुम्ही सर्वांनी फॉर्म भरून टाका. पुढे या ठिकाणी मुदतवाढ झाली नाही तर अनेक विद्यार्थी या ठिकाणी शेवटची संधी असते ते देखील या संधी वाचून हुकू शकतात. त्याच्यामुळे सर्वांनी आजच फॉर्म भरून घ्या. मुदतवाढ होईल की नाही तो खूप नंतरचा प्रश्न आहे. तुमचे सर्व डॉक्युमेंट्स रेडी आहेत, जिल्हा निवड करा आणि लगेच फॉर्म भरून टाका. आता कोठे किती फॉर्म आले, कोठे किती फॉर्म आले याच्यावरती काय डिपेंड आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, कोठे एकदम एखाद्या ठिकाणी विचार करा, 2000 जागा आहेत आणि त्या ठिकाणी फक्त 10,000 फॉर्म आले म्हणून तरी देखील कॉम्पिटिशन कमी आहे असं समजू नका. ज्या ठिकाणी कमी जागा आहेत त्या ठिकाणी कमी फॉर्म आले असं होत नाही की तिथे कमी स्पर्धा असणार. तर त्या ठिकाणी फक्त समजा एका ठिकाणी 1000 जागा आहेत आणि त्या ठिकाणी फक्त 10,000 फॉर्म आले तर त्याच्यापैकी 9 ते 8,000, 8,000 ते 9,000 मुले टॉपची मुलं असतात. 40,000 40 पेक्षा ग्राउंड जास्त घेणारे मुलं असतात, 40 प्लस घेणारे असतात आणि लेखी देखील 90 पेक्षा जास्त घेणारे असतात. त्याच्यामुळे नक्कीच तेथे कट ऑफ जास्त जात असतो. कोठे किती फॉर्म आले हे सिलेक्शनवरती किंवा कट ऑफवरती डिपेंड नसतं. तेथे या ठिकाणी अभ्यास करणारे मुलं किती आहेत, त्यांचं ग्राउंड किती आहे त्याच्यावरती डिपेंड असतं. त्याच्यामुळे कोठे किती फॉर्म आले हे या ठिकाणी बघत बसू नका. तुम्हाला कोठेही फॉर्म भरा, जेथे भरायचं आहे तेथे भरा, बाकी कोठे किती फॉर्म आले हे बघत बसू नका, एवढाच मुद्दा आहे. आणि टेलिग्राम ग्रुपवाले आणि आमच्यासारखे यूट्यूबवाले अनेक ठिकाणी त्यांना माहिती भेटत असते, एडिटेड माहिती असते, ते बघत नसतात, डायरेक्टली यूट्यूबवरती टाकत असतात. ठीक आहे, त्याच्यामुळे कुठे किती फॉर्म आले हे बघू नका. तुमचे लेखी वाढवा, तुमचे मैदानी वाढवा आणि जेथे फॉर्म भरायचे आहे तेथे बिंदास फॉर्म भरून द्या. बाकी तुम्हाला देखील खरी ऑथेंटिक माहिती दिलेल्या नंबरवरती नक्की पाठवा, नक्की विद्यार्थ्यापर्यंत खरी माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न करेल. 9403169816 या नंबरवरती नक्कीच माहिती शेअर करा. सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.